आमचं बघतो ना, येऊन दुसरे कोणी बी आमच्या जे आता मराठी लढले बिचारे पाच महिने झाले, घ्या का का फरक पडला. तो अहवाल आला आणि त्या ज्या वीस पंचवीस मराठ्यांना पाहिजे त्यांच्यासाठी हेच आरक्षण देऊ लागले ते बिचारे. घ्या ना यांना श्रेय काय हमेशा तुम्हीच घेतले सगळ्या दुनियात, तुम्ही घेतले श्रेय, पण तुमचे तुमचा पाय गुन्हा असा आहे की ते सहा महिन्यात पुढे टिकतच नसायचे. या पठ्ठ्याने तरी आयुष्याचं कल्याणच केलं. आता राज्यासाठी दिलं, केंद्रासाठी दिलं मराठ्याला आरक्षण, पण आणखीन एक फुटलेली. मला वाटलं होतं तेवढंच सांगतो, परत तुम्हाला विचारायचं चान्स देतो. टेम्पो आंदोलनाचा कमी होईल काय, असं टेम्पो टेम्पो कमी होतो. लय दिवस झाले आंदोलन बंद पडत असतं, अरे वाढतच चाललंय ना. एक आरोळी इकडे कडे ठुकली, एक तिकडे कडे ठुकली, रच्ची झोप येऊन देत नाही, कोणाला काय म्हणते त्याचा मेळ नाही. मी टचकन जागा होतो, मला वाटतं दोन चार एकावन्न भलोकच भरत कमी नव्हती. हे एखाद्याची जिरल्याशिवाय आता गप्पच बसत नाही आता.
मुख्यमंत्र्यांची ओएसडी तुम्हाला भेटून गेलेले आहे, नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं, काही चर्चा झाली?
दुरुस्ती ते तेवढे झलपट्याला माझ्या संग ते घालते झलपटे, मी लिहून द्यायला आणि ते लिहून घ्यायला, दोनच लफडे चालू आहेत लय दिवसापासून. तेच सांगितलं त्यांना, तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार.
पाटील भुजबळ म्हणालेत की बळजबरी कोणालाही ओबीसी मध्ये घेऊ नका.
अरे ते काय गप्प बसा ना हो. एक दोन प्रश्न झाले त्याचा येतोच. ओबीसी मध्ये घेऊ नका मग आता आम्ही ओबीसी येतो, तो कोण आहे? तोही चिकित्सा करायला लागणार, तो ओबीसी आहे का? हा तो आहे तळाला मिळणार राहिला, तो आपला एकोणीसशे सदुसष्टला जाऊन बसला फुकटात आरक्षणात, खातोच खातो तो काय आता ते काय त्याला काय त्याला एखादं घरकुल लागत असला द्यावं आपण गप्प बस मला.
पाटील, आज मुख्यमंत्री सकाळी बोलताना तुमचं नाव घेतलं नाही अशी एक चर्चा आहे, कारण ते फक्त आंदोलक असं म्हणाले. त्यावरून असं एक बोललं जातं की तुमच्यावर नाराज आहेत ते, कारण यापूर्वी ज्या ज्यावेळेस मुख्यमंत्री बोलायचे त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घ्यावं असं वगैरे वगैरे तुमचे नाव घेऊन सांगायचे, विनंती करायचे. पण आज असं म्हणाले की आंदोलन आंदोलकांनी आंदोलन करायला नको होतं, त्यांनी आंदोलन थांबवावं असं ते म्हणाले. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली की खरंच मुख्यमंत्री नाराज आहेत का?
ते कोण पण ते म्हणजे त्याचं लय अर्थ होते, ते त्यो त्यो तो त्यो ते म्हणजे कोण, ते लय लांब अर्थ होते.
नाही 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 मुख्यमंत्री आज बोलताना असं म्हणाले की नाव न घेता की आंदोलन करण्याची गरज नव्हती तरी केलं, पण आंदोलन मागे घ्यावं आंदोलकांनी असं म्हणाले.
मुख्यमंत्री
एरवी ते मनोज जरांगे पाटील यांना शब्दशः नाव घेऊन आवाहन करतात, त्यामुळे नाराज आहेत का तुमच्यावर असा एक साहजिक प्रश्न उपस्थित होतो.
नाही ते मला नाही माहित नाराज आहेत कसं ना असले तर असले, मग त्याला नाविलाजी, कारण त्यांचे बी शब्द काय आम्ही मराठ्यांनी पाच महिन्याखाली पडून दिलेले नाही आणि नाव घ्यावंच असं काय नाही.
आणि आपण सांगितलेलं आंदोलनाला बसायचं चौदा दिवस झाले आधी, आणि एवढंच म्हणलं होतं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कोणत्या तारखेला करणार ते सांगा, नाही केलं तो उपोषणाला बसा. तुम्ही सांगितलंच नाही, मी बसलो आणि आणखी तर काहीच नाही. वीस एकवीसच्या नंतर तुम्ही जर त्याची अंमलबजावणी नाही केली आंदोलन तुमच्या हाताच्या बाहेर जाणार.
पाटील असं म्हणाले होते की मराठ मराठवाडा स्पेसिफिक मराठवाडा नोंदी कमी आहेत, स्पेसिफिक मराठवाड्यामध्ये नोंदी कमी आहेत, त्यामुळं हैदराबाद आणि मुंबईच्या गॅजेटचा वापर करून कुणबीमध्ये जसं नोंदी असणारं आरक्षण दिलं आहे तसं द्या असं तुमचं म्हणणं होतं. पण आता तीन मुद्दे समोर आले आहेत. एक तर कुणबी असणारे, कुणबी नोंदी नसणारे, येतच नाही असं वाटतं.
नाही नाही, मधलं चर्चेसाठीच हे आंदोलन मराठ्याचं करोड
म्हणजे तो त्या त्या या बेसवर कुठलं आरक्षण द्यावं, काय द्यावं असं
सगळ्या सोयऱ्यांचं दादा त्यांना द्यावाच लागणार आंदोलन, त्याच्यासाठी द्यावाच गॅजेटचा घ्यायला लागणार, सगळ्या सोयऱ्यांचाही त्यांना घ्यावं लागणार आहे, जाटांचं भाटांचं जे जे ठरलेलं आहे ते सगळंच घ्यावं लागणार आहे.
म्हणजे गॅजेटचा आधार,
पण सगळ्या सोयऱ्या आमच्यासाठी आता आमच्या पुढचा प्रश्न आहे त्याची अंमलबजावणी करून घेणे. कारण ईसीबीसीचं काय होऊ शकतं म्हणजे आता जो मागासवर्ग आयोगाने एक अंदाज आहे तसं होणारच नाही, खात्रीने सांगतो. जर ओपन कोर्टात हिअरिंग गेली तर पण ते काय होऊ शकतं, पोरांनी ऍडमिशन घ्यायचं ना, आता जे पोर आहेत हाल चालू आहेत का ईसीबीसीचे आणि एसबीसीचे, कोणी महावितरणमध्ये कोणी म्हणतो मला घे आरक्षण गेलं उडून पोरं गेले घरी, पी एस I लटकाला, शिक्षक लटकाला, तलाठी लटकला, महावितरणवाले लटकली, असं होऊ शकतं. म्हणून पक्क घ्यायचं ना काय तर आपलं हे पक्क आहे, मराठ्यांनी हे ओबीसीतलं आरक्षण घ्यायचं, याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करायसाठी आपण ताकद लावायची. ते टिकलं तर घेऊ, नाही टिकलं तर आपण पर्यायी रस्ता निवडलेलाच आहे. पर्यायी रस्ता जीवनात जीवन जगताना पाहिजे म्हणजे पाहिजे. मग तुमचा वैयक्तिक संसार तुम्ही करताना सुद्धा पाहिजे.
गॅजेट कुठल्या आरक्षणाला चिटकावायचे? गॅजेट हे जे दोन गॅजेट आहेत ते कुठं चिटकावायचे? सगळे सोयरेला चिटकावायचे का राज्य मागासवर्ग आयोगाने आता जे सरकार दिलं त्याला चिटकावायचे का कुणबीला चिटकावायचे? कशाला चिटकावायचे गॅजेट?
ते ते नोंदीच्या बाबतीत कामाला येणार. नोंदीच्या बाबतीत जर माननीय शिंदे साहेबांच्या समितीनं त्याला स्वीकारून लागू केलं तर त्या नोंदीच्या बाबत त्याच्यात नोंदी मराठवाड्यातल्या भरपूर आहे, त्यामुळे त्या मराठवाड्यात होईल. बॉम्बे गॅजेट हे गव्हर्नमेंट बॉम्बे गव्हर्नमेंटच्यासाठी कामाला येईल. सातारा संस्थांचं सातारा संस्थांमध्ये येणारा परगणा जेवढा होता पूर्वीचा त्यांच्या कामाला येणार.
पाटील साहेब, काल आले, चीफ आले, त्यांचे तुम्ही सुधारित त्यांना अधिवेशन सांगितलं. आता ते मंत्रिमंडळ घेऊन परत येणार आहेत किंवा काय, तुम्हाला काही
नाही येतो म्हणले होते, पण ते काय मिळाले नाही. परंतु आपण आपल्या भूमिकेवर ठाम आहे. पण ज्या आम्ही दिलेल्या व्याख्यासह सगळे सोयऱ्यांचे अंमलबजावणी करणे, तुम्हाला जर वाटत असेल आम्ही नोंदी नसलेल्यांसाठी हे मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून वेगळा प्रवर्ग करून दिलं, ते अशक्य आहे. ते तर आहेच मराठ्यांसाठी, परंतु आपला जा हा करोडो मराठ्यांना लढा उभा केलेला आहे सगळ्या सोयऱ्यांसाठी आणि कुणबी नोंदीसाठी, ह्यो लढा कायम सुरू राहणार. काय मग तिकडे ते आचारसंहिता लागू नाही तर प्रचारसंहिता लागू.
पाटील, मागास आयोगाचं आरक्षण, सगळे सोयरबाबतचं आरक्षण, कुणबी प्रमाणपत्राचं आरक्षण, तिन्ही आरक्षणाच्या मुळे मराठ्यांचं भलं होईल असं तुम्ही सतत म्हणताय. हे तिन्ही आरक्षण लागले तर कोणताच मराठा सुटू शकत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. मग तुम्हाला मागास आयोगाच्या आरक्षणाबद्दल काय भीती वाटते, त्याबद्दल तुमच्या मनात शंका काय?
अहवालाबद्दल मला शंका,
आवाज आवाज.
अहवालाबद्दलची कसली शंका नाही मला, परंतु ते कोर्टात आहे, त्रुटी भराव्या लागणार आहे, त्यासाठी सादर करावं. नाही झाली, नाही झाली अवघड. आणि ओपन कोर्टात झाली कुणीच उडू शकत नाही, कुणीच
पण मागच्या गोष्टी
किती दिवस चालणार आणि हे थांबणार कधी, त्याचं उत्तर
नाही. आता हे उपोषण अंमलबजावणी होत सुरू राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांची, परंतु वीस तारखेला जर अधिवेशनात किंवा एकवीस तारखेला जर त्यांनी याच्यात काय त्यांच्या मनात परिवर्तन करून ते जर त्यांच्या आडमुठ्याच भूमिकेवर राहिले तर मराठ्यांना आम्हाला बसावं लागणार आहे. नावेला जाणार आंदोलनाची दिशा समाज बदलिणारच आहे, शंभर टक्के बदलणार आहे आणि त्यांना त्याचा पश्चाताप येणार आहे नाविलाज आहे. मी तरी सांगू किती दिवस गप्प बसा गप्प बसा सांगतोय, आंदोलन शांत दे त्याची नाही काळजी, पण खूप फसगत होणार मग भयानक.
वीस नंतर तुमचं तुमची मागणी पूर्ण होईल असं दृष्टीपथात दिसतं आहे.
पाटील, आज आंदोलन आपण जर बघितलं,
त्याच्यामुळंच प्रकाश आंबेडकर काल असं म्हणाले की तुम्ही आता.
आमचा सध्या आमचं डोकं इथे आरक्षण, एकदा आरक्षण झालं काल अवतार नाही बघितलं तुम्ही कसा लोकांना काय करते हे, कोणाचा तांगा कुंकड पलटी करून कुंकड नेऊन टाकी ते काय, कारण हे बघा काय असतं शेवटी किती दिवस राजकारणासाठी करायचं आणि किती दिवस आपल्या स्वतःच्या लेकरासाठी करायचं याला सुद्धा प्रत्येकाला मर्यादा आहे. हे उगाच काय त्यांच्या जीवावर काय माझ्या मराठ्यांच्या अंगावर पांढरे कपडे नाही. हा लोकांचा कच कष्ट करतोय तेव्हा पांढरे कपडे अंगावर घालतो. हे काय का आम्हाला काय कोणी दहा रुपयात तेल मीठ आणून देत नाही, हे आमचेच कष्ट करते आणि आमचेच लोक. उगाच गुण काय गायचं, तेव्हा आमचा साहेब आणि तेव्हा तशा गाडीत आला, तो गाडी घाल तिकडे खड्ड्यात नदीत एखाद्या. काय.
काय प्रॉब्लेम होतो पण सांगू ना, आपल्या लेकराचं वाटलं व्हायला लागलं. त्याच्यापेक्षा मराठ्यांनी असं डोक्यात धरलं, आता आपलंच लेकरू अधिकारी बनवायचं, पुन्हा पुढे हात पसरायची गरज नाही आपला. म्हणून मराठी आता काहीच नाही, तू कोणत्या पक्षाचा नेता असू द्या. अहो आम्ही काय हो, आम्ही काय भाजपमधल्या मराठ्यांसाठी करत नाही, का शिवसेनेच्या मराठ्यांसाठी करत नाहीत, का राष्ट्रवादीच्या नाहीत, का कोणासाठी करत नाही. ते हे सगळ्याच इथं काय जाती, इथं पक्षाचा आणि त्याचा काही संबंध सगळ्यासाठी लढते. तर हे पक्ष कोण उडीते, आम्ही उडीतो जाती कोण आणि हे उडीते पक्ष कोण आमचे असून. मग यांचे टांगे पलटी नाही होईल काय होते?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
चला थांबवायचं आता, ते वीस तारखेला क्लिअर होईल, आता नाही त्याच्यावर काही बोलता येणार.
पाटील, महाराष्ट्रभर रस्ता रोको केले जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केली जात आहेत, त्या आंदोलकांच्या विषयी तुम्हाला काय म्हणायचं?
नाही. आता काय राज्यात रास्ता रोको आहेत किंवा काय आंदोलन आहेत, मला हे रात्री तीन वाजल्यापासून समजायला लागलं. काय उपोषण सुरू असताना माणसानं माणसाला जाणून घेतलं पाहिजे कधी पण. चिडचिड होती आणि काही कळत नसतं, एकदम माणूस ही होऊन गेलेला असतो. त्यामुळे काय होत होतं राज्यात मला काय माहित नव्हतं. फक्त माझा मायबाप इथे येऊन आरडायचा हे करायचा, म्हणून तुम्हाला कुठेतरी असं वाटलं की चल आपल्याला दोघं आपण एकमेकाला आता सध्या गरजेचं आहे. समाज मला पाहिजे, मी समाजाला पाहिजे, त्याच्याशिवाय आमचं कल्याण होत नाही, म्हणून आपण ते सोडलं. परंतु पुढे रास्ता रोको राज्यात काय असतील फक्त शांततेत करा, एवढंच म्हणणं आहे. उद्रेक जाळपोळ करू नका, आता दुसऱ्याला संधी देऊ नका, कारण गनिमी कावे सुद्धा शिका. काय होतं
अर्धा तास.
आपण करतो दिवसभर आणि रातचे कोणतरी आंदोलन करून जातात, ती येतं आपल्या, त्याच्यामुळं आपण थोडं फक्त हुशारीने करा एवढंच. चल धन्यवाद.
तुमची सुरक्षा वाढवली असं कळालं, काय त्यानुसार सांगितलंय?
नाही अधिकृत माहिती नाही मला माहिती, त्याची अधिकृत माहिती मला नाही माहिती.
हा, काही तुमच्या सहकाऱ्यांना कुणाला काही सांगितलंय का पोलिसांनी? किंवा कारण अलीकडच्या काळामध्ये जे प्रकार घडले
काय ते प्रकार आता ते चालूच राहतं. बघूयात आपण गृहमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना सुद्धा काही विशेष गोष्टी सांगायच्या राहिल्या त्या सांगणार त्याबद्दलच्या, कारण त्याच्यात त्यांनी काय तपास केलाय किल्ल्यावरचा मला नाही माहिती, परंतु त्यात आणखी माहिती एक दोन गोष्टी त्याही त्यांच्या कानावरती आपण टाकणार. चलो धन्यवाद.
पार्टी चला.
अहवाल सादर करण्यासाठी प्रोजेक्ट दिलेला आहे दादा, परंतु
नाही बरोबर, आता त्याची तुम्ही माहिती पूर्ण नाही घेतली. एवढ्या मोठ्या विषयावर बोलताना बोलताना कधी अधिकृत बोलत असताना माहिती घेऊन बोललेलं बरं. माझ्यासारख्यानं तरी कुठं अचानक कोणी तुमच्यासारख्या प्रश्न विचारला म्हणून काहीतरी थातूर मातूर उत्तर द्यायचं. त्याची काळजी पूर्ण पूर्ण माहिती घेऊन, हो मी माहिती घेऊन त्याच्यावरती सांगतो तुम्हाला. बरोबर नाही, त्याबद्दल मला माहिती नव्हती, उगाच उत्तर देणं म्हणजे आपलं मग ते काय होतं अतिविषय गोष्टी, त्यामुळे मला माहितीच नाही, त्याची पूर्ण माहिती घेऊन डिस्कस करेन मी त्याच्यावर. आता मुख्यमंत्र्यांना तो अहवाल स्वीकारला, त्यांच्या अधिकारात त्यांना कॅबिनेटमध्ये तो घ्यावा लागणार आहे.
बरं, आता राईटअप कोणाकडे आहे? राईटअप कोण
अहवाल कसा आहे त्याच्या नंतर ओपन होणार आहे, अगोदर कसा अहवाल ओपन होईल?
एकत्रीकरण
सर धन्यवाद.
नाही नाही एकत्रीकरण करावं लागेल त्याला. नाही, मेहनत घ्या ना. वर्गीकरण, हा वर्गीकरण, एकत्रीकरण.